ही शाळा आलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचे शिक्षक आपल्याला शिकवतात. फक्त शिकायची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. शिक्षक शिकवताना बेंचवरच्या पहिल्या मुलाला जे शिकवतात ते शेवटच्या मुलालाही ते शिकवत असतात. शिकवताना कुठेही भेदभाव केला जात नाही. आपली साऱ्यांची बुद्धी तशी चांगली असते, आपण मात्र दुर्लक्ष करतो. शिक्षक शिकवत असताना आपलं अर्ध लक्ष हे शाळेच्या रूम मध्ये वर्गात नसतं, आपण बाहेर बघत असतो. कोणी गेला शाळेच्या इकडनं विंडो कडनं की आपलं सारं लक्ष विंडोकडे जातं. ते विंडोकडे न जाता शिक्षक ज्या तन्मयतेने शिकवताय ते आपण प्रत्येक शब्द आणि शब्द हा आत्मसात केला पाहिजे आणि ग्रहण केला पाहिजे. आपल्या मेंदूमध्ये तो साठवून घेतला पाहिजे, जेणेकरून भविष्य आपलं आनंदी, सुखाचं, समृद्धीचं होईल. आपल्या आईवडिलांनी राबराब कष्ट करून आपल्या पोट्याला चिमटा घेऊन रक्ताचं पाणी करून दोन घास बाजूला त्यांचे स्वप्न बाजूला ठेवून आपल्याला शाळेमध्ये पाठवत असताना भावना एकच असते की माझा मुलगा हा चांगला शिकला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, नव्हे याचं भविष्य चांगलं झालं पाहिजे. संस्था चालकांचं तेच स्वप्न असतं. संस्था चालक आपल्याला चांगला रूम देतात, चांगले शिक्षक देतात, चांगले पुस्तकं देतात आणि आपल्याला चांगले संस्कार सुद्धा देतात. हे संस्कार घेऊन आपण आपल्या ज्ञानाची शिदोरी ही वाढवली पाहिजे आणि या शिदोरीच्या माध्यमातून जगाच्या मार्केटमध्ये मटकं घडवतो. ते मटकं घडवल्यानंतर ते मटकं बाजारात जातं, त्यावेळेला घेणारा ते मटकं वाजवतो. ते जर अतिशय टणटण वाजलं तर तो माठ चांगला असतो आणि ते धगधग वाजलं तर तो माठ खराब असतो. तसं हे शिक्षक वर्ग करत असतं, आपल्याला शिकवत असतं. म्हणून या ज्ञान गंगेमध्ये शिकत असताना आपण आपलं बुद्ध्यांक वाढवून स्वतः लक्ष दिलं आणि चांगल्या पद्धतीने कॉन्सन्ट्रेशन केलं तर आपण सहज आपलं टार्गेट अचीव्ह करू शकतो. पण आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. वय असतं, वय चंचल आहे. या साऱ्या गोष्टींमध्ये न पडता आपलं एक ध्येय की मला शिक्षण घ्यायचंय, माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. आमिष भरपूर येतात. आज मोबाईल आपल्या हातामध्ये आल्यानंतर आपण मोबाईलच्या माध्यमातून शिक्षण घेण्याचं सोडून आपण भलतंच काहीतरी दुसरं घेतो. कधी गेम खेळत बसतो, कधी गाणी बघत बसतो, कधी पिक्चर बघत बसतो किंवा कार्टून बघत असतो, वेगवेगळे करतो. पण यामध्ये जाऊन शिक्षणाचं जे चॅनल असतं ते जर व्यवस्थित पाहिलं आणि त्या माध्यमातून आपण शिक्षण घेतलं तर आज आपल्या शिक्षण आपल्या हातापर्यंत पोहोचले. पूर्वी आश्रमशाळा होत्या, आश्रमशाळेत जाऊन राहावं लागत होतं, पण आज आपल्यापर्यंत शिक्षण आलेलं आहे. आणि शिक्षणाची ज्ञानगंगा असताना आपण दुर्लक्ष न करता जर व्यवस्थित लक्ष दिलं तर आपलं नाव निघेल आणि आपल्या संस्थेचंही नाव निघेल आणि आपल्या आईवडिलांचं नाव निघेल.
आपण खूप शिकावं ही प्रत्येक पालकाची इच्छा असते, आपल्या संस्था चालकांची जी असते. मलाही वाटतं की आमच्या तालुक्यात खरं तर बुद्धिवान तालुका आहे, बुद्धिवंतांची खाण आहे. हिरे माणिक जसे असतात तशी या तालुका म्हणजे बुद्धिवंतांची खाण आहे आणि त्यातले तुम्ही गुणी विद्यार्थी आहात. आता आपण सारं लक्ष आपल्या अभ्यासाकडे दिलं. टाइम टेबल जर बनवून घेतला अभ्यासाचं की दोन तास मी कुठल्याही या गोष्टीकडे लक्ष न देता फक्त अभ्यासाकडे लक्ष देईल, माझं कॉन्सन्ट्रेशन, माझं सारं एकाग्रता ह्या दोन तास मी अभ्यासावर दिले. दोन तास केल्यानंतर तुम्ही आपल्या पद्धतीने टाइम टेबल केलं, थोडं आरोग्याकडे लक्ष द्यायचं, थोडा योगा करायचा, सूर्यनमस्कार करता आले तर त्यासारखा व्यायाम नाही. आपण व्यायामही केला आणि अभ्यासही केला तर आपलं शरीरही चांगलं राहील आणि आपली बुद्ध्यांक सुद्धा वाढेल, बुद्धी सुद्धा चांगली वाढेल. आपण सारे बुद्धिवंत विद्यार्थी आहात, पण थोडंसं दुर्लक्ष, थोडंसं आळसपणा जर सोडला तर आपण सहज आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकता आणि भविष्य आपलं चांगलं उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार. आता आपल्याला सायकली दिलं, ह्या सायकल याच्यासाठी दिला तर की आपले पायी पायी गेल्यानंतर आपल्याला थकवा येतो, पण याचा सायकलीचा दोन फायदा होणार. या सायकलीमुळे तुमचा व्यायामही होणार आहे. या सायकलीला मात्र चांगल्या पद्धतीने ठेवा, रोज तिची सफाई केली पाहिजे. ज्यावेळेला वेळ झाला एखादी महिन्यानंतर त्या चेनला ग्रीस किंवा ऑइल लावायचं असेल ते लावलं गेलं पाहिजे.